नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी आणि माझी फॅमिली आज चालत आम्ही छत्तीसगडला. आत्ता चाललो जस्ट आम्ही मुंबई एअरपोर्टवर. तिथून जाणार आम्ही रायपूरला आणि तिकडून छत्तीसगडला. आत्ता आम्ही मुंबई एअरपोर्टवर पोचतोय, दोन मिनटात पोचणार आहोत आता. मी आज पहिल्यांदा प्लेनमध्ये प्रवास करणार आहे. ही माझी जाऊ, माझी ताई वंदना ताई चाललेत, माझे मिस्टर आणि माझ्या पुतण्या. इथले शॉप आहेत. इकडे असे शॉप्स आहेत. शॉप्स आहेत इथे. हम्म? माझी जाऊबाई आता चप्पल बघते. घेतेस तुला? घेते.
साहेब बसले तिथे. एक चप्पलची किंमत किती? सात हजार. मग तुला हवी? घे. माझी जाऊ तिथे चप्पलांची प्राईस काढून आलेली आहे, तर ती बोलते एका चप्पलची प्राईस आहे सात हजार. सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत आणि आमची फ्लाईट आहे सहा वीसची. आता एवढा वेळ इथे तसंच बसून राहायला लागेल. लय खरी, पण छातीत खूप धडधड आहे. आता सांगणार कोणाला? हे बसलेत बाजूला, पण तरीही चला शांत बसून जरा पुढच्या प्रवासाला लागूया. आताच आवाजाने एवढे कान माझे बसलेत ना, बोलून सोय नाही. खूप खूप म्हणजे खूप कान बसलेत. मध्येतूनच असं कान उघडतात, पुन्हा बंद होतात.
आता मुंबईचा नजारा बघायला मिळणार आहे. एकदम छान वाटतंय विमान उडल्यानंतर. एवढं छान वाटतंय ना, खूप खरंच मस्त वाटतंय एकदम. वाटते आता असं वाटतंय की ढगातून नाही, कापूस असा अंथरलाय आणि त्याच्यातून आम्ही चालत चाललो.
कृपया ध्यान दीजिए, सीट बेल्ट साइन ऑफ कर दिया गया है, लेकिन आप अपनी सुरक्षा के लिए कुर्सी की पेटी बांधे रखें। मास्क पहने रखना उचित है। धन्यवाद। Your attention please. The seat belt sign has been switched off. However, keeping your seat belt fastened is recommended for your safety. Wearing a mask is preferable. Thank you.
आकाशातून हा नजारा बघण्यास खरंच खूप छान वाटतंय.
आम्ही आता रायपूरच्या एअरपोर्टवर उतरलेलो आहोत. वाजलेत आम्हाला. आम्ही आता एअरपोर्टवर उतरून आता चाललो. आमच्यासाठी कार आलेली आहे, कारमध्ये जाऊ आम्ही. ताई साहेब आमच्या.
तैयार हो गई है, अर्चना नहीं हुई है।
हम्म.
इसका बाबू को दलिया बनाई है, खिलाई है, थोड़ा टिफिन में रखेगी तब लेगी। वो तैयार हो रही है।
इथे प्रोग्राम चालू आहे.
खुलते बंद होते लबों की ये अनकही, खुलते बंद होते लबों की ये अनकही, मुझसे
हे दादू एवढं भारी आहे ना, खूप छान. मी आता वर रूम पण पाहून आली. तिथे हर्षू थांबलेली आहे, रिसेप्शनसाठी तयार होते. आता घरी रिटर्न चाललो, रायपूर एअरपोर्टवर आलो. स्वामी विवेकानंद हवाई अड्डा.
जाऊ पंकज दादा. हे आहे रायपूरचं एअरपोर्ट. आता आम्ही इथे आलो घरी जायला रिटर्न. आता रात्रीचे पावणे दहा वाजले, विमान भरारी घेतलेली आहे आकाशात आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. एक दिव दोन दिवस पूर्ण इकडे बाहेर राहिलो. आता घराची आठवण येते, मुलांची आठवण येते. आता आम्ही घरी चाललो. रात्रीचा नजारा कसा दिसतोय बघूया. किती छान वाटते बाहेर बघितल्यानंतर, एकदम मस्त. बोलायचं तर जाम भारी वाटतंय विमानात बसून. पहिल्यांदा बसलोय विमानात आणि आज मला खूप आनंद झालाय. मला पोरांची पण आठवण येते माझ्या दोन्ही. या ताईसा किती भारी दिसणार विमानातला अप्सरा, भारी, लय भारी. यांना बोलवली पाहिजे एकदा घरी, आपले शेतावर न्यायला पाहिजे यांना कामाला. आता खरा ढगान आल्यासारखं वाटतंय. सगळी जंगला बोलतात ढगान जा ढगान जा, आता ढगान आलोय. काय हो ढगान आलो काय? अहो काय हो, इकडं बघा इकडं ढगान आलो. काय आलो ढगान. मस्त वाटते ना.
हम्म.
छान दिसतो ना? वाटतंय?
हा?
कसं वाटतंय?
छान.
मस्त.
हम्म. छान.
आपण पण उतरू आता. कसला भारी नजारा दिसतोय विमानातून. हे आहे आपले मुंबई रात्रीचा नजारा कसा वाटतोय की मला कमेंट्स करून सांगा. आणि माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आता आम्ही घरी चाललो, कंटाळलो विमानात बसून बसून.
nature में.